संत एकनाथ महाराज सांगतात, कृष्णाबाई माऊलीचा उदो उदो करायचा आहे आणि स्वर्ग मृत्यू पाताळ याचा मंडप घातलेला आहे, चार वेदाचा फुलवारा बांधलेला आहे. अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी दिवटे जागवतात आणि कृष्णाबाई माऊलीचा उदो उदो करतात. उदो बोला उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा ओ. आजपर्यंत सर्व संतांच्या मुखातून हेच बोल निघालेले आहेत का उदव बोला उदव बोला कृष्णाबाई माऊलीचा हो. भगवंताला शरण जा, हरीला शरण जा, हरीची आदासा हरिदाई दिशा, हेच मी ऐकत आलेली आहे. सगळ्या संतांच्या मुखातून हेच बोल निघतात का भगवंताचं नामस्मरण करा, परमेश्वराची भक्ती करा. म्हणून मी ह्या चॅनलचं नाव संतांचे बोल ठेवलेलं आहे. स्वर्ग मृत्यू पाताळ त्याचा मंडप घातिला ओ, चारिये वेदाचा फुलवरा बांधिला ओ. शास्त्रे पुराणे अनुवादिती तुझा गोंधळ मांडिला ओ. उदो बोला उदो बोला उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा ओ. उदो बोला उदो बोला उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा ओ. जीव शिव संबळ घेऊनी आनंदे नाचती ओ. अठ्ठ्याऐंशी सहस्र ऋषी दिवटे तिष्ठती ओ. तेहतीस कोटी देव चामुंडा उदो उदो म्हणती ओ. उदो बोला उदो बोला उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा ओ. आषाढी कार्तिकी तुझ्या गोंधळाची दाटी ओ. पुंडलिक दिवटा शोभे वाळवंटी ओ. एका जनार्दनी आंबा उभी कर ठेवोनिया कटी ओ. उदो बोला उदो बोला उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा ओ.